भिवंडी शहरातील भादवड गांव येथे रोटेरियन जगदीश म्हात्रे सर यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झाले होते. बाप्पांची पूजा आरती म्हात्रे परिवाराच्या वतीने मोठ्या जल्लोषामध्ये करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने भादवड गावातील ग्रामस्थ, पंचक्रोशीतील नागरिक यांनी रोटेरियन जगदीश म्हात्रे सर यांच्या घरी जाऊन बाप्पांचे दर्शन घेतले. यावेळी मनोभावे बाप्पांची पूजा कर आरती करण्यात आली. त्यासोबतच येणाऱ्या सर्व मान्यवरांचे स्वागत सन्मान देखील म्हात्रे परिवाराने मोठ्या जल्लोषाने केले. त्यासोबतच जगदीश म्हात्रे सर यांनी सर्व गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा देखील व्यक्त केल्या आहेत.
आज गणपती उत्सवाचा शेवटचा दिवस अनंत चतुर्दशी आणि संपूर्ण अकरा दिवस हे गणपतीचा सोहळा संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण देशभरात चालू आहे. तर सर्व या गणरायाच्या भक्तांना मी मनापासून शुभेच्छा देतो की त्यांना संपूर्ण त्यांचं आरोग्य चांगलं निरामय हो आणि पूर्ण देशामध्ये सुखसमृद्धी नांदून चांगल्या प्रकारे देशाची सुधारणा हो असं मी प्रभूचरणी प्रार्थना करतो. गणपती उत्सव म्हटल्यानंतर हा एक आनंदाचा क्षण असतो. सर्व भक्तजन असतात, जरी एकमेकांमध्ये काही कटुता असली तरी ह्या दिवशी आपल्या मनातील द्वेष वैरभाव विसरून लोक एकत्रित असतात आणि हाच एक गणरायाचा गणपती उत्सवाचा एक खास प्रमुख उद्देश आहे आणि तो खरोखर सगळीकडे साधला जातो. आज एक जर विचार केला तर आमच्या गावा कुटुंबामध्ये गणपती स्थापना झाल्यानंतर तीन ते चार दिवसामध्ये एक मयत झालं, दुःखद घटना घडली. आमच्या कुटुंबात राजाराम म्हात्रे म्हणून व्यक्ती होती, नरेश म्हात्रे आणि जवान म्हात्रे यांचे पिताश्री. परंतु त्यावेळेला गावामध्ये अशी निर्माण झाली की आपल्या दुःखद घटना घडलेली आहे तर आपण आपले गणपती विसर्जन करावे. पण त्यावेळेला मी माझ्या ब्राह्मण प्रशांत गुरुजी यांना विचारलं, त्यांनी सांगितलं की कधी कुटुंबात जरी दुःखद घटना घडली आपल्याला सुतक असतंय, परंतु गणपती विसर्जन करायचे नसतात. जर गणपती बसले नसतील तर बसू नका, जर स्थापना केली असेल तर ते विसर्जन न करता बाहेरच्या नातेवाईकांना बोलून त्याची पूजा अर्चा करा आणि ज्या दिवशी त्यांचा विसर्जनाचा दिवस असेल त्या दिवशी त्याची विधीपूर्वक पूजा करून त्यांना विसर्जन करा. तर जे आमचे कुटुंबातील राजाराम म्हात्रे यांचं दुःखद निधन, त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभो अशी मी प्रभूचरणी प्रार्थना करतो. देवाकडे हीच प्रार्थना करणार की आमचं परिवार हा संपूर्ण सुखी समाधान राहू दे. काही प्रापंचिक काही कटुता निर्माण असेल त्या सगळी दूर होऊ दे आणि सर्वांचं सर्वांनी एकत्र गुण्यागोविंदाने नांदून सर्वांनी एकत्र राहावे अशी मी प्रभूचरणी प्रार्थना करतो.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. प्रथमतः सगळ्या गणेश उत्सवानिमित्त सगळ्या गणेश भक्तांना तसेच पूर्ण देशवासियांना गणपती उत्सवाच्या शुभेच्छा. आणि आज हा सण म्हणजे महाराष्ट्राला लाडका सण म्हणून समजला जातो गणेशोत्सव. आणि लोकमान्य टिळकांनी हा गणेशोत्सव एकात्मतेसाठी आणि देशभक्तीच्या आणि जागृतीसाठी हा तयार सुरू केलेला सण होता.
आणि आज आज देशात भारतीय जनता पार्टी आल्या आल्यापासून आज गणेशोत्सव अजून जोरात केला जातो आणि एकात्मता, जागरूकता लोकांमध्ये जी दिसली जाते हिंदुत्वाच्या नावाने, ही खूप महत्वाची दिसते. आणि गणपती बाप्पा बोलल्यावर एक बुद्धी आणि समृद्धीचा पालनहार म्हणून समजला जातो गणपती बाप्पाला. तसेच सर्व लोकांचे विघ्न झाले, दुःख दूर करण्यासाठी विघ्नहर्ता म्हणून सुद्धा समजला जातो. तरी मी गणपती बाप्पाला प्रार्थना करतो की सगळ्या देशभक्तांची तसेच सगळ्या गणेश भक्तांचे सगळे दूर दुःख दूर दुःख व्हावे आणि हीच माझी प्रार्थना आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. गणेश हा साजराच केला जातो तो एक कुटुंबासाठी एकत्र येण्यासाठी. आणि आज आमच्या घरी अकरा दिवस झाले गणपती बाप्पा आहे. गणपती बाप्पाचं एकदा आगमन झालं की आगमनानंतर लगेच घरातलं वातावरण हे चेंज होतं आणि एक प्रसन्नता एक येते, कुटुंबामध्ये एक एकात्मतेची भावना येते. हेच गणप गणपती उत्सवाचे एक प्रमुख उदाहरण आहे. मी एकच प्रार्थना करेन गणपती बाप्पाच्या चरणी की सगळ्या पूर्ण देशाला ज्या अडथळे येत आहेत त्याचे पूर्ण विघ्न दूर व्हावेत, हीच गणेश प्रार्थनेचरणी प्रार्थना करतो.
गणपती बाप्पा मोरया. सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा गण गणेश उत्सव जन आम्ही उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला. पावसाळा चालू आहे आणि लोकमान्य टिळकांनी सांगितल्याप्रमाणे गणेशाची जी मूर्ती बसवली, लोकमान्य टिळकांनी हा सण साजरा करायला सांगितला, जेणेकरून सगळे कुटुंब एकत्र येतात, लोकांची विचारविनिमय जुळले जातात आणि त्या अनुषंगाने आपण हा दरवर्षी गणेश उत्सव साजरा करतो आणि आमचा कुटुंब सुद्धा चांगल्या प्रकारे दरवर्षी साजरा करतो. म्हणून हा वर्ष सुखाचा समृद्धीचा सर्वांना जावो आणि सर्व लहान मुलं वगैरे शिक्षण घेतात त्यांचे सगळे पदोन्नती हो, बुद्धिमत्ता वाढो आणि घरात सुख समृद्धी येवो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना करू.
लेकिया आल्या गो माहेराला, लय लाडाच्या साऱ्या लेकिया आल्या ग माहेराला.
साऱ्या बहिणीशी आज भेटला झाला आनंद गोमनाला. साऱ्या बहिणीशी आज भेटला झाला आनंद गोमनाला.
गेला हर्षून सारा घरदार बाग जसा गो फुलला. गेला हर्षून सारा घरदार बाग जसा गो फुल.
जिम्मा फुगडी दारी मांडली ग, जिम्मा फुगडी दारी मांडली ग.
जिम्मा फुगडी दारी मांडिली ना माझी लेक बाळ गौराई आली ग, लेक बाळ गौराई आली ग.
जिम्मा फुगडी. हे सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी.
हे गणपती आले कोण्या गावा ग, कोण्या गावा.
ए गणपती आले कोण्या घरा रे, कोण्या घरा.
गणपती देव माझा उंदीरवाला ग, उंदीरवाला.
अरे गणपती देव माझा घुंगुरवाला गो घुंगुरवाला.
आई मला माहेराला जाऊ दे, माझे गणपतीला पाहू दे. आई मला माहेराला जाऊ दे, माझे गणपतीला पाहू दे.